सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
वाशिम बायपास रोड येथील रियाज कॉलनी येथील पिण्याच्या पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. सदर पाईपलाईनमधील पाणी विद्युत ताराला स्पर्श करत होते, एवढा मोठा फोर्स होता. सदर व्हिडिओ सामाजिक कार्यकर्ते तथा जागृत नागरिक उमेश इंगळे यांनी काढून महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांना फोनद्वारे संपर्क साधून सदर घटनेबद्दल माहिती दिली व ते वाया जात असलेले पाणी बंद करायचे सूचना दिल्या. त्यांनी तात्काळ कर्मचारी यांना पाठवून ते पाणी बंद केले. सदर लिकेज पाईपलाईनचे काम हे तीन महिन्यापासून थातूरमातूर पद्धतीने सुरू असून पाण्याचा अपव्यय होत आहे, म्हणून तात्काळ ही कारवाई दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. वाशिम बायपास रोडवरील रियाज कॉलनी येथे नळ पाईपलाईन फुटलेली आहे. ही नळ पाईपलाईन गेल्या तीन चार महिन्यापासून या नळ पाईपलाईनचं थातूरमातूर काम सुरू असून व्यवस्थित काम झालेलं नसून ह्या पाईपलाईनमुळे लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. आज तर एवढी मोठी धार होती की जवळपास पाच फूटपर्यंत इलेक्ट्रिक वायर जे आहेत खांबाचे, त्या खांब्याला या पाण्याचा स्पर्श होत होता. मी आज माझ्या ड्युटीवरून परत येताना सदर व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला व संबंधित महानगरपालिका कर्मचारी यांना तात्काळ फोन करून माहिती दिली व तात्काळ हे पाणी बंद करायचे त्यांना सूचना दिल्यात. त्यामुळे त्यांनी हे तात्काळ पाणी बंद केलं. परंतु हे थातूरमातूर झालेले काम पूर्णपणे व्यवस्थित काम करावं, जेणेकरून परत ही पाईपलाईन फुटणार नाही व पाणी वाया जाणार नाही, ही विनंती.